लहानशी जखम देखील धोकादायक ठरू शकते. तुम्हाला टीटीचे इन्फेक्शन होऊ शकतं. पण हे टीटीचे इंजेक्शन कधी घ्यायचं, प्रत्येक वेळी घ्यायचं आहे का किंवा किती कालांतराने घ्यायचंय, त्याबद्दल समजून घेऊया. आता टिटॅनस हे क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी याच्यामुळे आपल्याला होऊ शकतं. आता टीटीचे इंजेक्शन कोणी घ्यायचं आणि कधी घ्यायचं? सगळ्यात पहिलं, तुम्हाला काही जखम झाली असेल, एस्पेशली जर तुम्हाला गंजलेल्या गोष्टींमुळे जखम झाली असेल किंवा तुम्ही रस्त्यावर पडला असाल आणि त्याच्यामुळे जखम झाली असेल, तर अशा वेळेला इमिडिएटली टीटी घेणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही फॉर्टी एट आवर्सच्या आत तर घेतलंच पाहिजे. तर तुम्ही आधी सहा महिन्यामध्ये जर टीटीचं इंजेक्शन घेतलेलं नसेल, तर अशा वेळेला टीटी इंजेक्शन रिपीट करावं लागतं. पण विदिन सिक्स मंथ्स तुम्ही घेतलेलं असेल तर तुम्हाला इंजेक्शन घ्यावं लागणार नाहीये. पण हे तुमच्या जखमेच्या सिव्हिअरिटीवर, डेप्थवर डिपेंड करत असतं. बऱ्याच जणांना असं वाटतं की मला काही छोटीशी जखम झाली आहे, टीटीच्या इंजेक्शनची गरज नाहीये. पण हे फार गरजेचं असतं की वेळच्या वेळी टीटीचं इंजेक्शन घेणं. काही तुमच्या वुंड्सना टीटीचं इंजेक्शनची गरज नसते. कधी असतं ते? जेव्हा तुम्हाला किचनमध्ये छोट्याशा गोष्टीने, सुरीने किंवा कात्रीने जखम झाली असेल, ते वुंड क्लीन असेल, तुम्ही ते लगेच स्वच्छ करू शकत असाल, तर अशा वेळेला तुम्हाला इंजेक्शनची गरज नसते. आता बऱ्याच जणांना वाटतं एकदा टीटीचं इंजेक्शन लहानपणी घेतलं की त्याचं लाईफ लॉंग राहतं, तर ते इतर वॅक्सिन सारखं नसतं. तुमच्या जखमेनुसार, तुमच्या जखमेच्या डेप्थनुसार आणि तिथे असलेल्या ओव्हरऑल ऑर्गॅनिझम्सने इन्फेक्ट होणाऱ्या चान्सेसनुसार तुम्हाला टीटीचं इंजेक्शन रिपीट करून घ्यावं लागतं. सो रिमेंबर, सगळ्याच जखमांसाठी टीटीचं इंजेक्शन घेणं जरुरी नाही आहे, बट ऑलवेज बी शुअर की तुमची जखम कशी आहे आणि त्यानुसार तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट करून ते इंजेक्शन घेणं. Thank you.